एक रिटायर्ड पोलीस अधिकाऱ्यांचे गाळे आणि हे आर्वे सरांचा मुलगा आहे दीपक आर्वे, हे रिटायर्ड पोलीस अधिकारी पोलीस अधिकारी अकलूज. हे पूर्ण गाळे, गाळ्यांचा उतार बघा कसा आहे आणि यांनी काय केलं हे डिटेल्स मी तुम्हाला दाखवतो. गौण खनिज चोरी, गाळ्याला एका बाजूला एक फूट अंतर, दुसऱ्या बाजूला एवढ्या गौण खनिज चोरी हा प्रकार काय आहे? मनीषा मॅडम, अकलूजमध्येच बघा किती गौण खनिज चोरीची मुरुमाची आहे. रिटायर्ड पोलीस अधिकारी जर मुरुम चोरत असतील तर यांना शिक्षा होणार आहे का नाही? त्यांनी गाळे कसे बांधला, किती बांधले, किती गाळे आहेत ते दाखवतो. बघा, हे एवढा मुरुम पूर्ण भरलेला आहे, तरी तुम्ही यांच्यावर कारवाई. मनीषा टेमकर मॅडम, तलाठी कार्यालय अकलूज, मंडल अधिकारी, तुम्ही या व्यक्तीवर किती मुरुम भरला आहे, किती गौण खनिज आहे. हा पूर्ण खड्डा होता सहा ते सात फुटाचा, तो भ भरून त्याच्यावरती मुरुम टाकून हे गाळे किती आहेत ते मोजतो मी, मोठे गाळे आहेत. तर हा प्रकार काय चालू आहे, तर यांच्यावर कायदेशीर तुम्ही कारवाई करणार आहेत का नाही? गौण खनिज चोरी हे शिंदे सरकार गौण खनिज चोरीची काढतोय बातमी. हां, आज दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, गौण खनिज एवढ्या मोठ्या प्रमाणात अकलूजमध्ये नाकावरती होत आहे. गांधी चौकात वेळापुरे यांच्या प्लॉट शेजारी एन पुढं आहेत मोती हॉस्पिटल शेजारी आहे कृष्णा बॅटरी आणि आर्वेंचे गाळे. तर हे गौण खनिज चोरीवर कधी निर्बंध येणार? शेजारी आहेत विनोद महादेव वेळापुरे, हे यांचं मोठं शेड आहे आणि यांच्या शेजारी हे गाळे आहे. तर यांच्यावर मनीषा टेमकर मॅडम आणि अकलूज तलाठी शिंदे यांनी कायदेशीर कारवाई करावी आणि त्यांना सरकारी अधिकारी असल्यामुळं किती पत दंड करणार? त्यांनी आजपर्यंत काय सरकारी नोकरी मोफत केली आहे का? तरी त्यांच्यावर सरकारी अधिकारी जर चोरी करत असतील तर काय करावे?